सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचे दिनांक 6 ऑगस्टचे पत्रानुसार महाराष्ट्रभर हर घर तिरंगा हा उपक्रम दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये राबविला जाणार आहे. या उपक्रमामध्ये कोणते उपक्रम घ्यायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचे दिनांक 6 ऑगस्ट 2024च्या पत्रानुसार महाराष्ट्रभर आपण हर घर तिरंगा हा उपक्रम राबविणार आहोत. याची माहिती आपण सदर पत्रात पाहतो आहे. सदर पत्रातील संदर्भानुसार आपल्या लक्षात येईल की भारत सरकार, शिक्षा मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या पत्रानुसार हा उपक्रम महाराष्ट्रभर राबवण्याच्या सूचना आलेल्या आहे. याचा अर्थ हा हर घर तिरंगा उपक्रम हा केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून हा कार्यक्रम, हा उपक्रम राष्ट्रीय स्तरावरचा आहे. त्याचप्रमाणे या पत्राच्या सुरुवातीला 2022-23च्या हर घर तिरंगा उपक्रमाचा उजाळा देण्यात आलेला आहे. सेल्फी विथ तिरंगा या उपक्रमामध्ये 6 कोटी लोकांनी घेतलेला सहभाग यामध्ये दर्शवण्यात आलेला आहे. हा उपक्रम यावर्षी म्हणजे 2024ला दिनांक 13 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये राबवायचा आहे. यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांनी आपल्या घरावर तिरंगा फडकावावा आणि तिरंगाबरोबर एक सेल्फी काढून ती सेल्फी www.harghartiranga.com या वेबसाईटवर अपलोड करावी असे अपेक्षिले गेलेले आहे. याचा अर्थ शाळा स्तरावरती आपल्याला विद्यार्थी व पालक यांच्याशी संपर्क साधून या उपक्रमाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे आणि हा उपक्रम यशस्वी करण्याची जबाबदारी शाळांवरती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हर घर तिरंगा या उपक्रमाची माहिती समाजापर्यंत पोहोचण्याकरता समाज माध्यमांचा वापर करावा आणि याकरता जिल्ह्यातील नोडल अधिकारी यांनी प्रयत्न करावे असे या पत्रानुसार सूचित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, 15 ऑगस्ट 2024ला स्वातंत्र्यदिनी सर्व शासकीय आणि शासकीय अनुदानित शाळांमध्ये झेंडा फडकवण्याचा कार्यक्रम आयोजित केला जाईल, याबाबत कार्यवाही करावी व सोबतच केंद्र शासनाकडील पत्र जोडण्यात येत असून झेंडा फडकविणे या संबंधीच्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमधील कला व क्रीडा विभागाचे नोडल अधिकारी यांनी सदर कार्यक्रमाचा अहवाल म्हणजेच घेतलेले उपक्रम, सहभागी शाळा, सहभागी विद्यार्थी संख्या, सहभागी नागरिक अशा स्वरूपाचा अहवाल कला क्रीडा विभागाच्या arts.sportsdepartment@ma .ac.in या ईमेलवर दिनांक 20 ऑगस्ट 2024पर्यंत सादर करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, सदर पत्र डॉक्टर शोभा खंदारे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचे आहे. मित्रांनो, या पत्रानुसार सर्व शाळांना गावामध्ये या उपक्रमाची प्रचार व प्रसिद्धी करून हा उपक्रम यशस्वीपणे राबवायचा आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, शैक्षणिक माहिती जाणून घेण्याकरता आमच्या चॅनलशी जुळून राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.